कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातल्या अल्पवयीन मुलींवरील अत्याचाराच्या वाढत्या घटना आता चिंतेचा विषय बनलाय. मागील 4 दिवसात 2 वेगवेगळ्या घटना समोर आल्या आहेत. तळा शहरात बांधकाम सुरू असलेल्या घरात बोलावून एकाने अल्पवयीन मुलीशी अश्लील चाळे केल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी गणेश रसाळ याच्या विरोधात तळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. तर 2 दिवसांपूर्वी महाड शहरात देखील असाच प्रकार उघडकीस आलाय. शिकवणीवरून परतणाऱ्या 2 लहान मुलींना सोसायटीच्या कार्यालयात बोलवून त्यांच्याशी लैंगिक चाळे करणाऱ्या आरोपी विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. लागोपाठ या घटनांमुळे रायगड जिल्ह्यात लहान मुली सुरक्षित आहेत का असा प्रश्न निर्माण झाला आहे.